मराठी चित्रपटसृष्टीत काही कलाकारांच्या जोड्या पडद्यावर एकत्र आल्या की प्रेक्षकांमध्ये वेगळाच उत्साह निर्माण होतो. अशाच एका नव्या जोडीची चर्चा सध्या रंगली आहे. अभिनेता ललित प्रभाकर आणि अभिनेत्री हृता दुर्गुळे हे दोघेही आधी वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समधून प्रेक्षकांच्या मनात घर करून बसले आहेत. पण आता पहिल्यांदाच हे दोघं मोठ्या पडद्यावर एकत्र दिसणार आहेत, आरपार या रोमॅन्टिक सिनेमात. या सिनेमाची टॅगलाईनच आहे, प्रेमात आदलंमधलं काही नसतं, प्रेम हे प्रेम असतं. ऐकायला गोड वाटतं, पण या कथेत नेमकं काय घडणार आहे हे प्रेक्षकांना थिएटरमध्येच कळेल. टीजर नुकताच प्रदर्शित झाला आहे आणि त्यात काही गोष्टी विशेष लक्ष वेधून घेतात. ललित आणि हृता यांच्यातील जवळीक आणि रसायन, थोडेसे वाद, मतभेद आणि त्यातून दिसणारा दुरावा आणि त्याचवेळी जाणवणारी प्रेमाची एक वेगळीच ताकद. टीजर पाहून स्पष्ट होतं की ही फक्त सरळसोट प्रेमकथा नाही, यात नात्याचे गोड क्षण आहेत, पण त्याचबरोबर काही गुंतागुंतीचे प्रसंगही आहेत. या चित्रपटाची आणखी एक खासियत म्हणजे याची रिलीज डेट. हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे बारा सप्टेंबर रोजी, जो दिवस ललित प्रभाकर आणि हृता दुर्गुळे दोघांचाही वाढदिवस आहे. यामुळे चाहत्यांसाठी हा दिवस आणखी खास ठरणार आहे. आरपार हा cinema Lions media production L L P प्रस्तुत करत आहे. निर्माते आहेत नामदेव काटकर आणि रितेश चौधरी. कथा, पटकथा, संवाद आणि दिग्दर्शन या सर्व जबाबदाऱ्या गौरव पत्की यांनी सांभाळल्या आहेत. आता प्रश्न असा आहे की हा सिनेमा प्रेक्षकांना फक्त प्रेमाची गोड चव देणार आहे का, की त्यात नात्यातील कडू अनुभव आणि वास्तवदर्शी वळणही असतील? टीजरनुसार ही कथा फक्त बॉय मीट्स गर्ल इतकी सोपी नाही, तर त्यात भावनांचा रोलर कोस्टर आहे. बारा सप्टेंबरला हा सिनेमा थिएटरमध्ये दाखल होईल. ललित आणि हृता या नव्या जोडीला प्रेक्षक कसा प्रतिसाद देतात आणि आरपार मराठी प्रेक्षकांच्या मनात किती घर करते हे पाहणं नक्कीच उत्सुकतेचं ठरणार आहे.